नमस्कार मंडळी, प्रत्येकाला आयुष्यात यशासोबतच शांती, समाधान, आनंद हवा असतो. पण आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनात हे मिळणार तरी कसं? तर ते मिळणार आपल्या मनाच्या शक्तीच्या माध्यमातून, म्हणजेच मनशक्तीच्या माध्यमातून. या मासिकात तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे सकारात्मक विचारांना प्रवृत्त करणारे लेख, पालकत्व आणि मुलांचं संगोपन तसेच शिक्षण याबद्दलचं मार्गदर्शन, मनशक्तीच्या संशोधनावर आधारित अभ्यासपूर्ण माहिती आणि जीवन समृद्ध करणाऱ्या छोट्या टिप्स. हे घरपोच मिळणारे मासिक तुमच्या जीवनातले ताण कमी करायला आणि जीवन उजळायला मदत करेल. आपणच आपले शत्रू असतो, मित्र बनूया. तुमचे सुख टिकण्यास, दुःख कमी करण्यास मनशक्ती.